नमस्कार मित्रांनो, मी पवन रावणे कोकणी कॉम्बो या मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सरी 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 स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सगळ्यात भारी होणार आहे आणि जे मी मागच्या व्हिडिओत बोललो होतो की येणारे व्हिडिओ सगळ्यात भारी होणार आहेत, त्यापैकी हा एक व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, आता मी आलो आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील ओरोस या गावी, म्हणजेच माझ्या मामाजवळ आलो आहे मी. तर मामाजवळ कशाला, तर इथल्या काही प्राचीन मंदिरांची मी तुम्हाला माहिती करून देणार आहे. त्यापैकी आज एका मंदिराची आज तुम्हाला मी माहिती करून देणार आहे, तिकडे घेऊन जाणार आहे, सर्व गोष्टी तुम्हाला मी समजवणार आहे. <clears throat> I hope या सर्व माहितीमधून तुम्हाला थोडीशी हेल्प होईल. म्हणजे आपल्या कोकणात अशा पद्धतीचे मंदिरसुद्धा आहेत जे की खूप प्राचीनापासून चालत आले आहेत, पण त्याचा इतिहास कोणाला माहीत नाही आहे. तोच आज मी उलगडा करून देणार आहे. तर सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. मी आधीपासून तुम्हाला सांगून ठेवतो. आता माझ्यासोबत माझ्या मामाचा मुलगा रोहित आहे, तुम्हाला दाखवतो थोडक्यातच. आणि हा बघू शकता, आता <laughs> आपण इकडे माडाच्या बागेत आलो आहोत आपल्या मामांच्या, बघू शकता. तर मित्रांनो, आता आपण जाऊया आणि जायच्या आधी तुम्हाला मी सांगू इच्छितो की आता आपण जातोय तर मध्यंतरी आपण व्हिडिओमध्ये केले होते आपले जे काही सीन असतील किंवा टाईमलॅप्स वगैरे असतील, त्या सर्व गोष्टी काही काही लोक स्किप करतात, त्यामुळे मी ते आता अवॉइड करतो आहे आणि तुम्हाला मी डायरेक्टच दाखवतो आहे कशा पद्धतीची माहिती असणार ती, आणि त्यानंतर मग जाण्याची येण्याची वाट वगैरे सर्व गोष्टी मी तुम्हाला डिटेल सांगतो. तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ आणि कसा वाटतोय ते कमेंट करा, कारण की कमेंट केला तरच मला समजेल की तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. तर सर्वांनी प्लीज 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 कमेंट करा. ओके, चलो. तर मित्रांनो बघू शकताच, हा बघा, हे मंदिराचं नाव आहे कामनादेव धरण, म्हणजेच जे धरणाचं पण नाव कामनादेवच आहे. आणि आज आपण व्हिडिओ करणार आहे ना, त्या देवाचं नाव पण कामनादेव आहे. तर सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगतो काय प्रचिती आहे सर्व गोष्टी, पण तुम्ही हा रोड लक्षात ठेवा, हा येतोय आपल्या. तुम्हाला सांगतो मी थोडक्यात कशी म्हणजे रोड मॅप सांगतो. तर तुम्ही ओरोसमध्ये आल्यानंतर, ओरोस बुद्रुकमध्ये आल्यानंतर, गावडेवाडी येथे आल्यानंतर ना त्या रोडने सरळ हा बघतो, हा रोड येतोय तो, हा रोडने सरळ यायचं. मग इथे येऊन तुम्हाला अशा प्रकारचा हा बॅनर दिसणार. बॅनरवरून हा सरळ रोड जातोय ना, हा सरळ रोड त्या मंदिराजवळ जातोय. तुम्हाला मी दाखवतो सर्व गोष्टी. तर चला आता माझ्यासोबत तुम्ही पण चला. तर मित्रांनो, हा बघू शकता, इथून सरळ हा रोड जातोय ना, तो इथे धरण आहे, जे की धरणाचं नाव काय रे, धरणाचं नाव काय? कामनादेव धरणच ना. हां, म्हणजे धरणाचं नाव पण कामनादेव धरण आहे. आणि हा रोड जातोय ना, हा त्या देवळाजवळ रोड जातोय. बघू शकता कामनादेव मंदिर इथून जवळपास 2-2.5 किलोमीटरला अंतरावर मित्रांनो ते मंदिर आहे. आणि वाट अशी कशी कच्चीच आहे ना वाट, हां कच्चीच वाट आहे, तुम्हाला दाखवतो मी, चला.
तर मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीचा हा रोड आहे. मी तुम्हाला डायरेक्ट पुढे जाऊन दाखवतो, ते मंदिराजवळ येऊन दाखवतो मी सर्व गोष्टी, कारण की मधलं जर पॅसेज मी काय सीन दाखवलं किंवा आपल्या सिनेमॅटिक शूट दाखवलं तर काही लोक स्किप करतात, त्यामुळे आपण अवॉइड करूया त्या गोष्टी. आपण डायरेक्ट जागेवर जाऊन तुम्हाला भेटतो. चला जा. पाऊस आहे ना तो कंटिन्यू आहे सकाळपासून. कालचा दिवस पण पाऊस होता. आता येणारे व्हिडिओ कसे काय शूट होणार तेच आहे, बघूया आता कसं काय होतंय ते. चला आता आपण जाऊया. तर बघू शकता इथे ह्या साईडला कॅनल टाईप म्हणजेच पाट केला आहे. इथे लोक पाट बोलतात याला, पण दाखव रे. हा बघू शकता हा कॅनल टाईप केला आहे. तर जे काय वरून पाणी येतं ना तर कचून जाऊ नये म्हणून यासाठी केला असेल. चला आता आपण डायरेक्ट व्हिडिओ जवळ सॉरी <laughs> मंदिराजवळ भेटूया. चला चला मित्रांनो आता आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो. पण इथली वाट बघू शकता, म्हणजे इथे समोर मंदिर आहे आणि वाट दगड म्हणजे बुळबुळीत झाले आहेत, त्यामुळे चौकात जावं लागेल. ओके चला तुम्हाला दाखवतो मी आणि आपण दर्शन करून घेऊया आणि सर्व गोष्टी तुम्हाला मी सांगतो ऋतूवर सविस्तर. ओके चला आता आपण जाऊया. याने वाट इकडनं का
ना थांब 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 थांब.
इकडनं अकडनं जा ना, हे पाऊंडे इथून.
अकडना अकडना. हो हो, हळू. पाऊंडेवर पण दगडा होता तो.
चला आतापर्यंत व्हिडिओ बघत असाल तर सिनेमॅटिक शूट पण घेतलाय मी, मला काय राहिलं नाही ते, मग त्यामुळे मी घेतला. <laughs> चला ओके. हे पाहू शकता मित्रांनो आपल्या कामण्या देवाचं मंदिर. इथला इतिहास तर तुम्हाला थोडक्यात सांगतो. आधी आपण दर्शन करून घेऊया. म्हणजे सर्व जागेला अशी एकदम हिरवळ आहे आणि या साईडला छोटासा व्हाळ आहे म्हणजे स्पाट आहे. तुम्हाला मी दाखवतो आतमधून. बघू शकता मित्रांनो. आणि आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया. हे पाहू शकता मित्रांनो मंदिर बघा बाहेरून काय अशा पद्धतीचं आहे. आणि आजूबाजूला जरी कोणी इथे येत नसलं ना तरी पण इथे स्वच्छता होते आहे, बघू शकता चांगल्या प्रकारची.
आता तुम्हाला मी सांगतो या कामणा देवाची च्या मागे काय शास्त्र आहे ते. तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणजे हा कामणा देव म्हणजेच आपल्या सर्व जसा गवळदेव असतो आपल्या गुरांची रक्षा करणारा किंवा शेरडांची म्हणा किंवा बकरी वगैरे सर्वांची रक्षा करणारा म्हणून या देवाची आराधना केली जाते. समजा कुठे काही अडचणी आल्या आपल्या गुरांना किंवा आपल्या कुठे शेरडं वगैरे चुकली असतील तर त्यासाठी या देवाकडे नवस केला जायचा किंवा नारळ ठेवून प्रार्थना केली जायची की असं असं आहे, आमची दोरं आम्हाला मिळू दे. तर त्या टायमिंगला अशा प्रकारचे चमत्कार घडले आहेत मागच्या म्हणजे पूर्वीच्या काळात, तर त्यामुळे या देवाची आराधना केली जाते. आणि आता सुद्धा इथे जी लोकं आहेत ती लोकं चांगल्या पद्धतीने इथे येऊन आराधना वगैरे सर्व गोष्टी करतात. कार्यक्रम म्हणजे तर तसं काही होत नाही. आणि सांगायचं झालं तर देवाची जी मंदिर बांधलं आहे हे 1984 साली मंदिर बांधलं आहे. म्हणजेच 1984 साली मंदिराची जी बांधकाम केलं आहे, परंतु त्याच्या आधी सुद्धा या देवाची जी कीर्ती आहे ती आधीपासून चालत आली आहे. म्हणजेच पूर्वीच्या काळापासून सर्व लोक अजूनही मानतात आणि ज्या काही आपल्या समस्या असतील त्या देवाजवळ आपल्या मांडतात. तर अशा प्रकारे सर्व गुराबाळांना असा पावणारा असा हा देव आहे ज्याची आराधना सुद्धा. तर मित्रांनो आराधना करायचं कारण म्हणजे पूर्वीच्या काळी अशा काही गोष्टी समोर आल्या या देवांच्या, जे की समजा एखाद्याची गुरं हरवली असणार किंवा त्यानंतर मग शेरडं वगैरे चुकली असणार, तर त्यावेळी इथे येऊन नारळ ठेवून त्याच्यावर गाराणं करून त्या ढोरांची सापडं व्हायचा. त्यामुळे पूर्ण देवाची जी प्रचिती आहे ती पूर्ण गावात वाढू लागली आणि त्यानंतर मग जाऊन हे मंदिर स्थापन केलं. म्हणजेच ज्या टायमिंगला वरच्या साईडला डॅम आहे त्या डॅम करता करता त्यानंतर 1984 साली या देऊळ बांधण्यात आलं. तर बघू शकता मंदिर खूप सुंदर मंदिर आहे आणि या मंदिराचा इतिहास देखील खूप प्राचीन आहे आणि कोकणात अशा प्रकारची मंदिरे देखील खूप कमी प्रमाणात आहेत. आणि या सर्व मंदिरांचा आपण उलगडा करतच राहू येणाऱ्या ब्लॉगमध्ये, तर सर्वांनी कंटिन्यू बघत राहा. धन्यवाद. हां, तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि येणारे व्हिडिओ मी अशा पद्धतीने करतच राहणार. करू की नको ते कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आणि आता येणाऱ्या व्हिडिओसाठी तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. आणि आता व्हिडिओ हा इथेच थांबूया, पुढच्या एका नवीन व्हिडिओ भेटूया. तोपर्यंत टाटा. होय, लाईक करा, सांग, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला टाटा.